तर मित्रांनो, नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात आलेली आहे, त्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. अनेक जण यासाठी अर्ज करत आहेत, पण तिथेच अनेकांनी कमेंट्स केले की सर, जे काही उत्पन्न गट आहेत अत्यल्प, अल्प, मध्यम, उच्च, यासाठी जे वेगवेगळ्या भागातून वेगवेगळी माहिती द्या, नेमका कोणत्या कोणत्या गटासाठी जे पात्रता काय आहे, उत-, अ-, उत्पन्नाची अट आहे काय आहे, किंवा अनामत रक्कम किती आहे, किंवा त्याचे जे काही घरे उपलब्ध आहेत त्याचे सविस्तर, अ, माहिती आम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून द्या, असे अनेक कमेंट्स आल्या होत्या. तर आज आपण मित्रांनो अत्यल्प उत्पन्न गटासाठी मुंबई लॉटरीमध्ये किंवा मुंबईच्या मुंबईच्या लॉटरीसाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, अत्यल्प उत्पन्न गटासाठी पात्रता काय आहे, त्यासाठीची आवश्यक अनामत रक्कम काय आहे, ह्या सगळ्या बाबीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी झालेली आहे त्याच्यानंतर अनेकां अनेक जण याच्या संदर्भात जे काही माहिती मिळते ती माहिती घेत आहेत. पण अनेकांना प्रश्न आहेत की उत्पन्न गटासंदर्भात अनेक अद्यापही अनेकांच्या मनात उत्पन्न गटा गटाला घरून, घरून कन्फ्युजन आहेत, काहींना व्यवस्थित क्लिअर होत नाही. ज्यांना माहिती आहे त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल मित्रांनो, पण ज्यांना जेन्युइन माहिती नाही त्यांनी मात्र हा व्हिडिओ कंटिन्यू करावा. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आता जे काही अत्यल्प उत्पन्न गट त्यासाठीची आवश्यक पात्रता, उत्पन्नाची अट, अ, त्याशिवाय जे काही घरांची, म, उपलब्धता, जे काही घरे आहेत त्यांचा सविस्तर तपशील, ही सगळी माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पात्रतेच्या अटी आणि शर्ती आपण फक्त अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एसबद्दल बोलतोय, त्याच्यानंतर आपण पी एम एबद्दल बोलणार आहोत. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न तुमचं सहा लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. आता अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की माझं साडेपाच आहे, माझं चार आहे, मी भरू शकत नाही का, माझं दोनच लाख उत्पन्न मी भरू शकत नाही का, काहींचं दीड लाख आहे. लक्षात घ्या, तुमचं उत्पन्न एक रुपया जरी असेल, एक रुपयापासून ते सहा लाखापर्यंत तुमचं किती जरी उत्पन्न असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे वार्षिक उत्पन्न पन्नास हजार असेल तरी करू शकता, वार्षिक उत्पन्न तुमचं एक लाख असेल तरी करू शकता. तुमचं उत्पन्न फक्त सहा लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे, म्हणून इथे ते लक्ष, ही बाब महत्त्वाची आहे, ती लक्षात घ्या. इथे तुम्हाला घरांसाठी अनामत रक्कम भरायची आहे पंचवीस हजार पाचशे नव्वद. आणि महत्त्वाची अट आहे मित्रांनो, अर्जदार किंवा त्याची पती पत्नी व अविवाहित मुले यांच्या नावे मुंबई मनपा हद्दीमध्ये, मुंबई महापालिकेच्या हद्दीत शासकीय योजनेतील किंवा खाजगीरित्या, अ, संपादित केलेलं घर किंवा भूखंड नसावा. तुमचं बी एम सीच्या हद्दीमध्ये तुमचं घर किंवा भूखंड नसायला पाहिजे अशी याची अट आहे. पण तिथेच दुसरी एक राज्य शासनाची अट अशी आहे की तुम्हाला जर याच्यापूर्वी जर तुम्ही शासकीय योजनेतलं घर घेतलं असेल तर तुम्हाला या लॉटरीमध्ये अर्ज करता येणार नाही. म्हणजे सिडकोमध्ये घर घेतलं असेल किंवा गावाकडे पी एम आयचं घर घेतलं असेल किंवा एखाद्या इंदिरा आवास योजनेचं घर घेतलं असेल तर पुन्हा तुम्हाला इकडच्या योजनेमध्ये घर घेता येणार नाही, ही बाब लक्षात घ्या.
आता इथेच दुसऱ्या प्रकारचे घर आहे मित्रांनो, तिथे अत्यल्प उत्पन्न गट, त्याला पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजना, त्यासाठी सुद्धा सहा लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे. पण अनामत रक्कम इथे तुम्हाला दहा हजार पाचशे नव्वद भरायची आहे, कारण हे पी एम वायचे घर आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे अनामत रक्कम बरीच कमी आहे, फक्त दहा हजार पाचशे नव्वद भरायची आहे. पण इथे दुसरी अट आहे की तुमचं अर्जदार किंवा जी त्याची पती पत्नी व अविवाहित मुले यांच्या नावे संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्के घर नसावे, म्हणजे तुमचं संपूर्ण भारतात कुठेही पक्कं घर नसायला पाहिजे अशीच अट आहे. तेच त्या अटीला जे अनुसरून जे पात्र ठरतील त्याच अर्जदारांना इथे अर्ज करता येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेमका उपलब्ध घरांचा तपशील काय आहे, आपण अत्यल्प उत्पन्न गटासाठी मुंबई लॉटरीमध्ये किती घरे आहेत आपण पाहूया. वडाळा या ठिकाणी दोनशे अकरा घरे आहेत. पहाडी गोरेगाव या ठिकाणी चौऱ्याऐंशी घरे जे पी एम ए वायचे आहेत. विक्रोळी या ठिकाणी त्रेसष्ट घरे आहेत. मानखुर्द या ठिकाणी एक घर, अशी एकूण अत्यल्प उत्पन्न गटासाठी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी तीनशे एकोणसाठ घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता ठिकाणानुसार संकेत क्रमानुसार आपण या घरांचा सविस्तर तपशील पाहूया मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, पहिला आहे संकेत क्रमांक चारशे त्र्याहत्तर अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची जी काही घरे आहेत ती सत्याऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी वन बी एच के स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो अठ्ठावीस पूर्णांक सतरा स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे तीस स्क्वेअर फीट आणि या घरांची किंमत आहे एक्केचाळीस लाख एकावन्न हजार रुपये. स्थिती जर पाहिली तर ही घरे सध्या बांधकाम सुरू असलेली घरे आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत. यानंतर काही विकास नियंत्रण स-, नियमावलीतली काही घरे आहेत मित्रांनो, इथे पाहू शकता. संकेत क्रमांक आहे चारशे, चारशे ब्याण्णव, इमारत क्रमांक एकशे छप्पन्न, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट आणि एकशे त्रेसष्ट, सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, कन्नमवार नगर, विक्रोळी पूर्व या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाची दोन घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या कार्पेट एरियानुसार मी अंदाज काढतोय मित्रांनो, ही वन आर केची घरे असू शकतात. पहिल्या घराचं चटई क्षेत्रफळ आहे ए-, एकवीस पूर्णांक नव्वद स्क्वेअर मीटर, अर्थात दोनशे पस्तीस स्क्वेअर फीट आणि या घरांची किंमत आहे अडतीस लाख शहाण्णव हजार त्र्याऐंशी रुपये. तिथेच दुसऱ्या प्रकारची घरे आहेत ज्यांचा कार्पेट एरिया आहे चोवीस पूर्णांक चोवीस स्क्वेअर मीटर, अर्थातच दोनशे साठ स्क्वेअर फीट आणि त्यांची किंमत आहे मित्रांनो बेचाळीस लाख एकोणसत्तर हजार आठशे एकोणपन्नास. आता ही वन बी एच केची असू शकतात असं मी सांगतो, कारण एरिया खूप कमी आहे मित्रांनो, दोनशे पस्तीसमध्ये वन बी एच के मिळणं मुश्किल आहे. तर ही सगळी घरे वन आर केची असणार आहेत. स्थिती पाहिली तर या सगळ्या घरांचं काम किंवा बांधकाम हे सध्या सुरू आहे, लवकरच त्याचं पोझिशन होईल असं कुठेतरी समजलेलं आहे. यानंतरचं अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे आणि ते म्हणजे पहाडी गोरेगाव. आता संकेत क्रमांक चारशे बारा अ, पहाडी गोरेगाव, इमारत क्रमांक ए आणि बी, विंग ए आणि बी, गोरेगाव पूर्व सॉरी गोरेगाव पश्चिम या ठिकाणी, अ, अत्यल्प उत्पन्न गटाची चौऱ्याऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी वन बी एच के स्वरूपाची आहेत. त्यांचं चटई क्षेत्र दिले मित्रांनो अठ्ठावीस पूर्णांक अडुसष्ट स्क्वेअर मीटर, अर्थात इथे तीनशे बावीस झाले, पण ही संख्या तीनशे आठ स्क्वेअर फीट एवढं तुम्ही पकडा, इथे तीनशे आठ असं रीड करा. किंमत आहे बत्तीस लाख छत्तीस हजार दोनशे रुपये. अर्थातच ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत, कारण याच्या मागच्या वर्षी त्याचं पोझिशन बऱ्यापैकी झालेलं आहे. ही मागच्या लॉटरीतील शिल्लक घरे आहेत जी या लॉटरीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत.
यानंतर आहे संकेत क्रमांक चारशे तेरा अ, जे मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. अँटॉप हिल, नुरा बाजार, वडाळा या ठिकाणी अ- अल- अत्यल्प उत्पन्न गटासाठी एकशे चोवीस घरे उपलब्ध आहेत मित्रांनो, जी वन बी एच के स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ आहे अठ्ठावीस पूर्णांक सतरा स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे आठ स्क्वेअर फीट आणि किंमत आहे चाळीस लाख तीस हजार रुपये. आणि ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत, ताबा देण्यास तयार आहेत. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे चौदा अ, इमारत क्रमांक एक ए आणि B, one A and one B, A आणि बी ह्या विंग्स आहेत त्या इमारतीमधल्या. पॉकेट क्रमांक तीन, कन्नमवार नगर नंबर दोन, विक्रोळी पूर्व या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाची अठ्ठावीस घरे उपलब्ध आहेत, जी वन बी एच के स्वरूपाची आहेत, ज्यांचा चटई क्षेत्र क्षेत्रफळ आहे मित्रांनो आठ सत्तावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव स्क्वेअर मीटर, अर्थात तीनशे एक स्क्वेअर फीट आणि किंमत आहे पस्तीस लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्याहत्तर रुपये. आणि ही सगळी घरे रेडी टू मूव्ह आहेत, कारण ही मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. यानंतर आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे पंधरा अ, इमारत क्रमांक वन ए बी सी तीनही विंग्सला पकडून पॉकेट क्रमांक चार, कन्नमवार नगर, विक्रोळी पूर्व या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाची तेहतीस घरे उपलब्ध आहेत, जी वन बी एच के स्वरूपाची आहेत. त्यांचं चटई सर्व क्षेत्रफळ आहे मित्रांनो अठ्ठावीस पूर्णांक शहाण्णव स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे अकरा स्क्वेअर फीट आणि किंमत आहे अडतीस लाख अकरा हजार पंचेचाळीस रुपये. अर्थातच ही सगळी घरे ताबा देण्यास तयार आहेत, कारण ही घरेसुद्धा मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. अ, याच्यानंतर शेवटचं ठिकाण आहे मित्रांनो संकेत क्रमांक तीनशे चौसष्ट ब, इमारत क्रमांक एक्क्याण्णव A, P M G P colony, Mankhurd या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी एक घर उपलब्ध आहे, जे वन आर केचं आहे, वन आर के स्वरूपाचं आहे. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो वीस पूर्णांक एक्क्याण्णव स्क्वेअर मीटर, अर्थात दोनशे चोवीस स्क्वेअर फीट. किंमत आहे अठ्ठावीस लाख सदतीस हजार दोनशे सहासष्ट आणि ही सगळी घरे ताबा देण्यास तयार आहेत, अर्थातच रेडी टू मूव्ह आहेत, कारण ही मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत.
तर एकंदरीत आपल्याला अत्यल्प उत्पन्न गटासाठी संपूर्ण माहिती मिळालेली असेल आणि म्हणून मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण अल्प उत्पन्न गटासाठी जे काही माहिती आहे ती संपूर्ण माहिती अशाच प्रकारे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जे काही अ, तुमच्या मनात प्रश्न आहेत त्यांची उत्तरं नक्कीच मिळतील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.